राजारामपुरी येथे जुगार अड्ड्यावर छापा टाकून 3,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि राजारामपुरी पोलिसांची संयुक्त कारवाई. राजारामपुरी परिसरातील माऊली पुतळा येथे असलेल्या पेट्रोल पंपाजवळ प्रकाश चौगुले यांच्या बंद असलेल्या घरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि राजारामपुरी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत छापा टाकून 11 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 3,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी 7:45च्या सुमारास प्रकाश चौगुले यांच्या बंद घरात 3 पाणी जुगार खेळत असल्याची माहिती राजारामपुरी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली असता त्यांनी संयुक्त कारवाई करत चंदू हनुमंत खुरबर, मारुती तिप्पन्ना गोटिरे, देवाप्पा सिद्धलिंगप्पा गणेश, अल्ताप राजासाप हरळीमट्टी, चिन्नाप्पा करियप्पा मादर, सुरेश नागप्पा राजूनंगी, भीमसी किराप्पा चिकलकट्टी, विठ्ठल संगप्पा लगळी, पिराप्पा यमनाप्पा धडमणी, सिद्धाप्पा महादेवप्पा यरगट्टी आणि रंगप्पा संगप्पा लगळी, राहणार सर्व जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक यांच्या विरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.